मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महायुती सरकारने जाहीर केली. या योजनेला राज्यभरातून मोठा प्रतिसादही मिळाला. जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त महिलांनी या योजनेसाठी आपले नाव नोंदवले अशी माहिती मिळते. या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनच्या दिवशी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. मात्र त्यात आता एक ट्विस्ट निर्माण झाला आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेण्यात आला आहे. शिवाय राज्याची आर्थिक स्थिती बिकट आहे. अशा स्थितीत या योजनेला स्थगिती द्यावी अशी मागणी करणारी याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे या योजनेचे भवितव्य आता कोर्टाच्या हातात असणार आहे. नक्की विषय काय झाला आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक करा. सरकारने मतदारांना निवडणुकीच्या तोंडावर आकर्षित करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली असं म्हटलं जातंय. त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनाही आणली. या दोन्ही योजना करदात्यांच्या पैशावर राबवली जाणार आहे. ही योजना स्थगित करण्याची मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. मंगळवारी यावर मुख्य न्यायमूर्तींच्या समोर सुनावणी होईल. मतदारांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी सरकार हा भ्रष्ट मार्ग अवलंबत असल्याचा आरोप या याचिकेत करण्यात आलाय. राज्यावर अगोदरच मोठे कर्ज आहे. या योजनेसाठी हजारो कोटी रुपये खर्च होणार आहे. या राज्याच्या आर्थिक स्थितीसाठी चांगले नाही असा मुद्दा याचिकेत मांडण्यात आला आहे. ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांनी चार्टर्ड अकाउंटंट नावीद मुल्ला यांच्यातर्फे ही याचिका दाखल केली. आम्ही सरकारच्या कल्याणकारी योजनेसाठी कर भरतो, मात्र अशा प्रकारे उधळपट्टी करण्यासाठी कर भरत नाही असे याचिकाकर्त्याने म्हटले. चोवीस ऑगस्टपूर्वी या याचिकेवर निर्णय होऊन योजनेला स्थगिती मिळावी अशी मागणी त्यांनी केली आहे. मतदानाच्या वेळी मतदारांना पैसे वाटप करण्याचा प्रकार घडतो. त्याप्रकारे सरकारचा हा व्यापक प्रमाणात मतदारांना लाच देऊन मतं मिळवण्याचा प्रकार असल्याची टीका या याचिकेमार्फत करण्यात आली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजना राबवण्याची वेळ ही महत्त्वाची आहे. लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी पक्षाला मोठा फटका बसलाय. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही योजना आणली आहे. हा सरकारचा डॅमेज कंट्रोल करण्याचाच प्रयत्न दिसतोय. या योजनेमुळे राज्यावर हजारो कोटी रुपयांचा बोजा वाढणार आहे, तर लाडका भाऊ योजनेसाठी दहा हजार कोटी रुपये लागणार आहेत. त्यामुळे या दोन्ही योजना स्थगित कराव्यात अशी मागणी या याचिकेतून करण्यात आली आहे. तुम्हाला काय वाटतं, सर्वोच्च न्यायालयाने या याचिकेला फेटाळून लावावी की या योजनेवर योग्य तो निर्णय घ्यावा? तुमचं मत काय हा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच माहितीसाठी Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व या व्हिडिओला कृपया लाईक करा.